मित्रांनो, पाहू शकतात तुम्ही, ब्रिजचं काम पूर्ण झालेलं आहे. खूप उंच ब्रिज आहे ह्यो. आपल्या बीड जिल्ह्यातला सगळ्यात उंच ब्रिज आहे. पहा, ह्यो खूप उंच आहे, पाहू शकतात तुम्ही. पाहू शकतात, पूर्ण काम झालंय ब्रिजचं. आपल्या ह्या ब्रिजचं काम पूर्ण झालेलं आहे. हे ठिकाण आहे मित्रांनो गोमळवाडा रुकपोर हे ठिकाण आहे मित्रांनो. हे पूर्ण काम झालंय ब्रिजचं बी, पाहू शकतात. पूर्ण काम झालं. गोमळवाडा ठिकाणी मित्रांनो हे. हे जाण्या येण्यासाठी हे साईडचं हे पहा, सगळ्यात उंच ब्रिज आहे ह्यो. हे मधले ब्रिज आहेत आपले दोन तीन मोठाले. हे पूर्ण ब्रिजचं काम झालंय, पाहू शकतात. गोमळवाडा ठिकाणी हे पूर्ण काम झालंय ब्रिजचं. आपलं अंबळनेर ते विघनवाडी हे मधला टप्प्यातलं दाखवा लागलोय मी. खूप उंच आहे.
एकदम टप्प्यात काम आलंय. बऱ्याच मित्राच्या कमेंट येतात आता की आपले अंमळनेरचे बारा तारखेचं उद्घाटनाचं काय झालं. मित्रांनो, आपली अंमळनेरपर्यंत दहा तारखेलाच रेल्वे आली होती. पहा, धानुरा इथं एक अपघात घडला की ऐंशी वर्षाचं एक माणूस त्यांनी आत्महत्या केली रेल्वेखाली. गाडी ट्रॅकवर उभा होती आणि तिथूनच माघारी गेली, त्याच्यावर गाडी आलेली नाही परत रिटर्न आपल्या अंमळनेरकड. गाडी येणार आहे, ते तुम्हाला लवकरच सांगण्यात येईल आणि त्याचा हेडो बी टाकण्यात येईल लवकर. मित्रांनो, पाहू शकतात तुम्ही आपले हे ब्रिजचं काम दाख दाखवतोय मी.